डॉक्टर, मी कफ प्रकृतीचा आहे की नाही हे कसं ओळखायचं?
कफ प्रकृतीची व्यक्ती जी आहे त्यांच्या कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत ते आपण बघूया. तर कफ प्रकृतीची जी लोक असतात त्यांची त्वचा ही खूप सुंदर असते, वर्ण जो असतो त्यांचा तो छान असतो. कफ प्रकृतीची व्यक्ती जी असते ती स्वभावाने खूप शांत असते, मितभाषी असते, इंट्रोवर्ट असते. त्याचप्रमाणे त्यांना भूक लागली आणि जेवायला मिळालं नाही तरी ते सहन होत असतं, जसं पित्त प्रकृतीत आपल्याला बघायला मिळत नाही. हा खूप मोठा डिफरन्शियल डायग्नोसिस असतो की ही कफ प्रकृतीचीच व्यक्ती आहे का, काय भूक लागली तरी खाल्लं नाही ज्याला त्रास होत नाही तो नक्कीच कफ प्रकृतीचा असतो. त्याचप्रमाणे ही लोक खूप सावकाश काम करत असतात, हळू गतीने काम करतात, पण व्यवस्थित, म्हणजे त्यांच्या कामामध्ये ते परफेक्शन असतं. असं नाही होत की सावकाश काम करताय पण त्यांना टेन्शन हे खूप जास्त प्रमाणात येतच नाही, म्हणजे ते खूप हॅपी गो लकी असते, त्यांना टेन्शन घेणं हा त्यांचा स्वभावच नसतो. आणि तेव्हा आपल्याला वाटतं अरे एवढा मोठा प्रसंग आहे तरी ह्याला काहीच कसं होत नाहीये, कारण का तो कफ प्रकृतीचा असतो आणि त्याला ते टेन्शन सहन करता येत असतं.